हे सगळं चालू आहे. म्हणजे तुम्ही माझ्याबरोबर 10 मिनिटं काढा, मी इथं तुम्हाला बऱ्याच जणांकडनं पान सुपारी घेऊन देतो आणि जर इथं नसेल घ्यायचं तर बाहेर चला, मला आत्ताही पान सुपारी बाहेर मिळू शकते. पण दुर्दैव असं तिथं घेऊन आलं तर पहिली कारवाई माझ्यावर करतील की तुम्ही काय घेऊन आलेला आहेत. म्हणजे इथं कायदा ज्याला करायचंय भल्याचा कायदा नाही, म्हणजे ज्याला काम करायचंय, ज्याला चांगलं करायचंय त्याच्या विरुद्ध कायदा कसा वापरला जाऊ शकतो. म्हणजे आज पोलीस खातं काम करतंय तर पोलीस खात्याला अधिकार नाही म्हणतात, गुटखा फक्त एफडीए पकडू शकतं, पोलीस खात्याने फक्त मॉनिटर करायचं. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न जरी एफडीएचा असेल, 2च मिनिटं अध्यक्ष महोदय, आज वेळ आहे, आम्ही पाहिलेलं आहे अनेक लक्षवेधी चालतात, मी 4-5 स्पेसिफिक त्यामध्ये प्रश्न विचारलेले आहेत आणि 1, 2, 3 प्रश्न विचारतो, म्हणजे अनेक सदस्यांना बोलायचं आहे. जरी आमची संख्या आज मर्यादित असली तरी हा विषय खूप मोठा आहे, विषयाची व्याप्ती खूप मोठी आहे, त्यामुळे या विषयावर प्रत्येकाला बोलायचं याची मला जाणीव आहे अध्यक्ष महोदय.
स्पेसिफिक प्रश्न विचारा.
माझी मंत्री महोदयांना एक विचारणा आहे, जर मागच्या वर्षभर मंत्री महोदय हा जर GR आपण काढला होता, पान सुपारी सर्रास का विकली जाते? आज कुठल्याही भागात जा, कुठे मावा म्हणून ती पान सुपारी विकली जाते, कुठे ठर्रा म्हणून ती विकली जाते. अशा वेगवेगळ्या ठिकाणी जर विक्री का होतीये याच्यावरती बंधनं काय? आणि जर तुम्हाला कारवाई करायची नसेल तर त्या पोलिसांकडे अधिकार द्या, ते पोलीस कारवाई करतील. आणि पोलीसही काही सोपा खेळ नाही अध्यक्ष महोदय. माझ्या जिल्ह्यामध्ये एक कर्डिले नावाचे सदग्रस्त आहेत, सदग्रस्त यासाठी म्हणतो कारण ते LCB मध्ये कॉन्स्टेबल आहेत आणि नंतर आता कुठल्या वेगळ्या आस्थापनेत असतील, पण एक कॉन्स्टेबल काही कोटीच्या घरात राहतो आणि त्याच्याविषयी कोणी बोललं तर लगेच कारवाई होते. अनेक अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी त्रास होतो, अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांना त्रास होतो. त्यामुळे जर एवढी मजल काय येते तर ह्या कायद्यामध्ये कुठेतरी आपल्याला कडक अंमलबजावणी करावी लागणार आहे.
स्पेसिफिक प्रश्न विचारावे.
माझं मंत्री